खंडेराजुरीतील ब्रम्हनाथ सोसायटीच्या स्वस्त धान्य दुकानात मोठा घोटाळा, शहाजी पाटील यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे चौकशी व कठोर कारवाईची मागणी. खंडेराजुरी, तालुका मिरज येथील ब्रह्मनाथ सर्व सेवा सोसायटीच्या स्वस्त धान्य दुकानात मोठ्या प्रमाणात धान्य गैरव्यवहार झाल्याचा धक्कादायक प्रकार निदर्शनास आला आहे. या संदर्भात शहाजी संभाजीराव पाटील यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दाखल करत संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून संबंधित दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. पाटील यांनी दिलेल्या तक्रारीनुसार सप्टेंबर 2025मध्ये या दुकानातून कार्डधारकांची बायोमेट्रिक नोंद घेऊन पावत्या तयार करण्यात आल्या, परंतु त्या कार्डधारकांना देण्यात आल्या नाहीत. पावत्यांवर गहू वितरण दाखवले असतानाही प्रत्यक्षात लाभार्थ्यांना 1 किलो गहू देखील देण्यात आलेला नाही. दुकानदारांकडून मात्र गहू आला नाही असे कारण पुढे केले जात आहे. याचबरोबर सोसायटीच्या या दुकानात धान्य किलोऐवजी लिटरमध्ये वाटप केले जात असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. स्थानिक रहिवासी विनोद गणपती कोळी यांनी या संदर्भात मिरज तालुका पुरवठा अधिकारी व निरीक्षकांना माहिती दिली होती, परंतु दोघांनीही तक्रारीकडे दुर्लक्ष केले आणि कोणतीही कारवाई केली नाही. शिवाय या दुकानातून मयत व्यक्तीच्या नावावर असलेल्या 272003065789 या रेशन कार्डवर आधार सीडिंग करून धान्य वितरण करण्यात आले असल्याचे उघड झाले आहे. शिल्लक नोंदीनुसार 1464 किलो गहू आणि प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत 504 बॅग धान्य शिल्लक असल्याचे दाखवले असले तरी प्रत्यक्ष पाहणी दरम्यान दुकानात एकही बॅग आढळली नाही. या साऱ्या प्रकारातून धान्याचा मोठा अपहार आणि शासनाच्या योजनांचा गैरवापर झाल्याचे स्पष्ट होत आहे. शहाजी पाटील यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केलेल्या तक्रारीत पुरवठा विभाग, सोसायटीचे संचालक व संबंधित दुकानधारक यांच्या भूमिकेची चौकशी करून अन्न सुरक्षा अधिनियमाअंतर्गत योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. हा प्रकार केवळ गरिबांच्या हक्काचा अन्नाचा गैरवापर नसून शासनाच्या कल्याणकारी योजनांचा थेट अपमान असल्याची भावना ग्रामस्थातून व्यक्त होत आहे. जिल्हा प्रशासनाने याबाबत तातडीने लक्ष घालून जबाबदारांवर कठोर कारवाई करावी अशी एकमुखाने मागणी स्थानिक नागरिकांमधून होत आहे. Artharajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
मी शहाजी पाटील, खंडेराजुरी. माझं सप्टेंबर महिन्यामध्ये बायोमेट्रिकचे ठसे घेतलेत, पण खंडेराजुरीच्या धान्य दुकानातून धान्य दिलं नाही. सप्टेंबरमध्ये गहू दिले असं दाखवते पावतीवर ऑनलाईनला. गव्हाचा साठा काय आलेला नाही खंडेराजुरीला आणि गहू काय वितरित झालं नाही सप्टेंबरमधलं. परत प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेतलं 504 बॅगा शिल्लक असले दिसून येते तिथं स्टॉक रजिस्टरला, पण गोडाऊनला एक पण शिल्लक नाही आणि त्या बॅगा दिल्यात कोणाला हे पण काय कळत नाही.
परत धान्य दुकानात किलोच्या प्रमाणात धान्य दिलं जात नाही, लिटरच्या प्रमाणात दिलं जाते, त्यामुळे ते वजनात पण कमी येते. खंडेराजुरीच्या धान्य दुकानात आनंदाचा शिधा हा 1464 किलो मायनसमध्ये झालेला दिसतोय. धान्य शिल्लक नसताना पण ह्यांनी दिलं कुठलं? त्यामुळे सदर दुकानात मोठा भ्रष्टाचार झाल्याची माझी दाट शक्यता आहे. आणि सदर प्रकरणासाठी तालुका पुरवठा निरीक्षक यांच्याकडे तक्रार केली होती फोनवरून, त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही किंवा त्या दुकानाला एकदाही भेट दिलेली नाही. त्यामुळं संबंधित दुकानदारावर तात्काळ कारवाई करा चौकशी करून. खंडेराजुरीतलं धान्य दुकान हे ब्रह्मनाथ सर्वसेवा सोसायटी चालू होते आणि या सोसायटीतल्या बऱ्याच रेशन कार्डावर मयत व्यक्तींची नावं अद्याप चालू आहेत आणि त्याच्यावर धान्य वितरण जे देखील चालू आहे, याची पण चौकशी करा आणि त्यांच्यावर पण कारवाई व्हावी एवढीच अपेक्षा.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.